अभिनेता सैफ अली खानवर राहत्या घरी चाकू हल्ला. सैफच्या मान, हात आणि पाठीवरती जखमा. लीलावती रुग्णालयामध्ये उपचार सुरू, प्रकृती स्थिर. सैफ अली खानला सहा जखमा, दोन जखमा खोल, शस्त्रक्रिया झाल्याची डॉक्टरांची माहिती. संपूर्ण कुटुंब सुरक्षित असल्याची करीनाच्या टीमची माहिती. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक. सायंकाळी पाच वाजता सह्याद्री अतिथीगृहावरती बैठकीचं आयोजन. महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता. शिवसेनेची आज महत्त्वाची बैठक. शिवसेनेच्या मंत्र्यांच्या कामाचा घेणार आढावा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबतही होणार चर्चा. वाल्मिक कराड समर्थकांकडून पुकारण्यात आलेल्या गंगाखेड बंदला स्थगिती. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर समर्थकांची माघार. संतोष देशमुख हत्येतील फरार आरोपी कृष्णा आंधळे नाशिकमध्ये असल्याचा संशय. सोशल मीडियावरती फोटो व्हायरल झाल्यानं पोलीस अलर्ट मोडमध्ये. फोटो आंधळेचे नसल्याची पोलिसांची माहिती. संभाजीनगरमध्ये उसाच्या ट्रॅक्टरला जीप धडकून भीषण अपघात. शिर्डीला जाणाऱ्या तीन भाविकांचा मृत्यू, बारा जण जखमी.